Okay, start.
जय शिवराय. नमस्कार. आपण तिकोणा गडावर आलेलो आहोत. तर सगळेजण मिळून आपण दुर्गामाता पौड यामधील एक गीत म्हणणार आहोत. तर सुरू करूयात.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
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 शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
पळाला पळाला कोथळा टाकून पळाला.
पळाला पळाला कोथळा टाकून पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
पळाला पळाला बोटे टाकून पळाला.
पळाला पळाला बोटे टाकून पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
संभाजीचे नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजीचे नाव घेता औरंग्या पळाला.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
संभाजीचे नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजीचे नाव घेता औरंग्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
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 तारा राणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
तारा राणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
पळाला पळाला स्वप्ने तोडून पळाला.
पळाला पळाला स्वप्ने तोडून पळाला.
तारा राणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
तारा राणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
तानाजींचे नाव घेता उदयभान पळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला.
पळाला पळाला तलवार टाकून पळाला.
पळाला पळाला तलवार टाकून पळाला.
तानाजींचे नाव घेता उदयभान पळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
मुरारबाजींचे नाव घेता दिलेर खान पळाला.
मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला.
पळाला पळाला वेढा सोडून पळाला.
पळाला पळाला वेढा सोडून पळाला.
मुरारबाजींचे नाव घेता दिलेर खान पळाला.
मुरारबाजीचे नाव.